असं आहे की नऊ सालापासून हा प्रश्न पें पेंडिंग आहे. या प्रश्नाबाबत मी मंत्रालयात मागील दोन वर्षात सेक्रेटरींबरोबर देखील मीटिंग केली होती, ते यांच्यासोबतच केली होती, सगळ्यांसोबत. आणि आमचं म्हणणं एवढंच होतं की नऊ सालापासनं तुम्ही त्याच्यावर सोल्युशन नाही काढू शकले, मार्ग नाही काढू शकले. सगळीकडे आमच्या जे जे प्रोजेक्ट उभे राहिले जमिनी गेल्यात. आत्ता तुम्ही पुन्हा हे टॉवर तुम्ही नाशिककडे नेताय, सर्वे आधी झाला असेल, मग आज ते नऊ सालापासून आज तक आहेत. असं ज जे आत्ता तुम्ही करणार आहात, जे दिसतंय, रात मला काल आठ वाजता कळलं की असं असं परिस्थिती आहे, उद्या फौजफाटा आणणार आणि डायरेक्ट कामाला सुरुवात करणार, असं नाही होत. शेवटी ते जमिनीचे मालक आहेत, त्यांचं पोट त्याच्यावर आहे. कारण इथे जो शेतकरी आहे तो कष्ट करतो, दोन पैसे मिळवतो घामाने आणि त्याच्यावर त्याचं घर चालतं. सगळ्या प्रोजेक्टला जमिनी गेल्यामुळे अगदी एका कुटुंबामध्ये गुंठ्यावारी जमिनी राहिलेल्या आहेत आणि त्याच्यातही पुन्हा आता त्यांच्यावर जो हल्ला होणार तो आम्हाला मान्य नाही. शेतकऱ्याचं हित तुम्ही कसं जोपासणार, त्याला कसं तुम्ही न्याय देणार, याच्यासाठी मी त्यांना सांगितलं हजारदा की तुम्ही शेतकऱ्यांबरोबर बसा बसा, पण त्यांनी शेतकऱ्यांबरोबर बसले, पण शेतकऱ्यांचं समाधान ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने केलं नाही. त्याच्यावर मार्ग आहे पण ते त्या मार्गाने जाऊ इच्छित नाही, याचं आम्हाला चीड आहे. त्यामुळे शेतकरी जो निर्णय घेतील, शेतकऱ्यांचा जो हिताचा आहे त्या पद्धतीचाच निर्णय अपेक्षित आहे. तसं होणार नसेल तर हे काम नऊ सालापासून झालं नाही आणि इथून पुढेही होणार नाही.
काही राज्यामध्ये, केंद्रामध्ये सरकार आपल्या विचाराचं आहे. हा प्रकल्प राज्य सरकारचा का केंद्राच्या अखत्यारीतला?
केंद्राच्याही अखत्यारीतला, राज्यही त्याच्यामध्ये आहे आणि नऊ सालापासून पेंडिंग आहे, म्हणून सगळे जबाबदार आहेत. मी कोणाचं एकाचं आणि माझंही स्वतःचं, मी त्या सरकारमध्ये असली तरी माझी जबाबदारी पहिली आहे की माझ्या असणाऱ्या शेतकऱ्यांना, माझ्या असणाऱ्या इथल्या तालुक्यातल्या जनतेला न्याय मिळाला पाहिजे. मग तिथे कोणी असो, ज्याला कोणाला न्याय घ्यायचा आहे, नऊ सालापासून ज्यांनी दिलाच नाही ते पहिले जबाबदार आहेत. आता जे म्हणतायत त्यांना सुद्धा आमच्याबरोबर बसून ठरवावं लागेल, काहीतरी मार्ग काढावा लागेल. ते का बरं मार्ग काढत नाही हा आमचा प्रश्न.
शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत आशाताईंची सोबत
सोबत मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभी आहे, पण चालणार पुढे आहे. आलं का लक्षात? नाहीतर पहाटे पाच वाजता इथे आली नसती घरातली पूजा हे करून. त्यामुळे निश्चितपणाने या ठिकाणी जे होईल ते शेतकऱ्यांच्या हिताचं होईल. याच्या पलीकडे कोणी काही विचार करत असेल तर त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही.
काही प्रशासन काही टोलवा टोलवी करते का? मागच्या वेळेला तुम्ही इथे आले.
टोलवाट प्रशासन, पदाधिकारी किंवा जे नेते मंडळी आहेत त्यांच्यापर्यंत व्यवस्थित माहिती पोचवत नाही, हा पहिला माझा प्रशासनावर आरोप आहे. कारण कदाचित ही परिस्थिती त्याही काळी म्हणजे नऊ साली ज्यांचं सरकार होतं, चौदाला होतं, एकोणीसला होतं, आत्ता आहे, ते सगळे याच्यात जबाबदार आहे, कोणी एक नाही. मग त्यांनी त्या त्यावेळी त्या शेतकऱ्यांशी थेट संपर्क साधून या ठिकाणी असणारे लोकप्रतिनिधी झोपले होते का? ज्या लोकप्रतिनिधींना आज वाटतंय ते का मागच्या वेळी पण आले नाही? मागच्या वेळी बसून होते ना तुम्ही, तिथे घरात बसून तुम्ही चालवता एरवी, आणि मग ह्या शेतकऱ्यांचा तेव्हा तुम्हाला विचार येत नाही. निवडणुका आला की मग तुम्हाला विचार येतो. गेली चार वर्ष, बरोबर ना भाऊ, कुठे गेले सगळे? संघर्ष करतो ना आपण, आणि याच्यासाठी मंत्रालयात फेऱ्या घालतोय. त्यांनी सांगितलं का प्रकाशगड तर प्रकाशगड, त्यांनी सांगितलं विटीला ऑफिस तर विटीला. आम्ही बैठका केल्या, त्याचे प्रोसिडिंग आहे. आणि आमची मागणी ती काय की तुम्ही डायव्हर्शन करू शकता. जर नऊ साली झालेलं इस्टिमेट बघा आणि आज त्याचा खर्च बघा एवढ्या वर्षानंतर, आणि मग हाच त्यावेळी निर्णय होताना तो जर वन विभागाकडनं, कारण आम्हाला तुसुबर पाईपलाईन सुद्धा न्यायला बंदी आहे, पण शासन म्हणून तुमच्याकडे गायरान आहे, वन विभाग आहे, त्यांच्यासोबत बसून थोडं कमी शेतं घेऊन तो प्रोजेक्ट होऊ शकत होता. पण लोकप्रतिनिधींची ती मानसिकता नाही, त्यामुळे वरती का ते जे सरकार चालवत आहेत त्यांच्यापर्यंत व्यवस्थित ते पोहोचवलं जात नाही. नाही तर मार्ग असा कुठलाच प्रश्न नाही जगात ज्याचं उत्तर नाही.
तालुक्याचे लोकप्रतिनिधी का लोकसभेतील लोकप्रतिनिधी का दोघंही पण?
दोन्ही दोन्ही जबाबदार आहे, आमदार खासदार दोन्ही जबाबदार आहे. का बरं यांना त्या तेव्हापासून आजपर्यंत जेवढे झाले त्यांना आठवलं नाही का हा प्रोजेक्ट नऊ साली मंजूर झालाय आणि ज्या त्या ठिकाणी जी एम आर टीने सुद्धा त्याला सिग्नल देऊन टाकला. वास्तविक हे शेतकरी फसले कुठे? जिथे त्यांना वाटलं की नियमाप्रमाणे आपली हद्दीपर्यंत येणं येऊ शकत नाही, कारण जी एम आर टी ही स्वतः कोर्टामध्ये पार्टी होती, परंतु त्यांनी त्यांची जी लीडरशिप होती, त्यांचं जे निकष होते त्यांनी ते बॅकआउट झाले, मागे घेतले. त्यांनी त्या ज्या ठिकाणी हत्यार टाकलं त्या ठिकाणी आमच्या शेतकरी अडचणीत आले. त्यामुळे शेतकरी ज्यांच्या विश्वासावर होते त्यांना तो दगाफटका झाला.